बघा, आपला मस्त गोडांबा तयार झालेला आहे छानपैकी. आपण मुरंबा पण म्हणू शकतो. एकदम छान तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता छान काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरायचा आहे. वर्षभर जाणार आहे आपला. आपण जास्त प्रमाणात करून ठेवायचा आता उन्हाळ्यामध्ये, म्हणजे वर्षभर आपल्याला खाता येईल. हा मी आता थोडा केलेला आहे. आणि बघा, एकदम मस्त झालेला आहे आपला. कैऱ्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आपल्याला आणि कोरड्या कपड्याने आपल्याला त्या पुसून घ्यायच्या आहे. आणि आता सोलून घ्यायच्या आहे त्या. सगळ्या कैऱ्या आपल्या सोलून झालेल्या आहे. आता किसणी घेतलेली आहे, त्याच्याने किसायची आपल्याला कैरी. आता कैरी किसून झालेली आहे आपली आणि आता आपल्याला ती मोजून घ्यायची. एका बाऊलमध्ये मी एक बाऊल भरलेले बघा कैरीचं आणि तेवढंच मी गूळ घेतलेला आहे आणि थोडा जास्त घेतलेला आहे, आपण सव्वा वाटी म्हणू शकतो. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी आता कढईमध्ये कैरीचा किस टाकलेला आहे. आता कढईमध्ये बघा गूळ टाकलेला आहे मी सव्वा वाटी, एक वाटी आपला कैरीचा किस होता आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्याला गूळ आणि कैरीचा किस आणि त्याच्यावर झाकण ठेवून मग आपल्याला होऊ द्यायचं आहे, म्हणजे गूळ आपला सगळं विरघळल्या जाईल आणि खूप छान तयार होतो आपला गुळाचा गुळांबा. साखरेचा पण खूप छान लागतो, पण आपलं सगळं मिक्स झालेलं बघा. आता ताट ठेवायचं आपल्याला, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि होऊ द्यायचा आहे तो आणि नंतर सगळं परत मिक्स करायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये विलायची आणि जिरे पावडर टाकलेली आहे मी, मस्त टेस्ट लागते. आणि थोडीशी काश्मीरी मिर्च टाकलेली आहे, थोडंसं गोड तिखट आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला. खूप छान लागतो आपला गुळाचा गुळांबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता बघा छान तयार झालेला आपला गुळांबा. आणि गार झाल्यानंतर मग मस्त आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरायचा आहे आणि वर्षभर जातो आपल्याला. आता उन्हाळ्यामध्ये आपण जास्त प्रमाणात करून ठेवतो.